दरवाजाला बेल आली, बेल, पण आतलं म्युझिक खतरनाक आलं. अहो, दरवाजाला बेल रामकृष्ण हरीची असावा, काहीतरी चांगली असावा. मी एक दरवाजा वाजवला महाराज, आयुष्यात परत दरवाजा वाजवायचा नाही ठरवलं. अंगणात झोपायचं पण दरवाजा वाजवायचा नाही. आता आम्ही साधी माणसं, भोळी. आता मी भोळा म्हणल्यावर तुम्ही हसते, म्हणजे मी भामटा आहे का? आम्ही खरंच भोळे आहेत महाराज. मी एक दरवाजा वाजवला महाराज, इतका बेकार आवाज आतमध्ये. बटन दाबल्याबरोबर आवाज, एक बार आजा आजा आजा. बटन दाबल्याबरोबर आवाज, एक बार आजा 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 आजा. मी एक चप्पल दुसऱ्याची घातली पण निघून गेलो बुवा, आजा आजा. काय करावं या लोकांना? त्या दारुड्यांसारखं झालंय. दोन दारुड्या.